मूर्तिजापूर येथील लकडगंज येथे ज्येष्ठ समाजसेविका वैजयंतीताई डोंगरदिवे यांच्या संकल्पना व पुढाकारातून एक सामाजिक ऋणानुबंध पवित्र बंधन रक्षाबंधन कार्यक्रम उत्साहात पार पडला. या उपक्रमामध्ये बहीण भावाच्या नात्याची माया व आपुलकी मृत्यूनंतरही जिवंत ठेवण्याचा संदेश देण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात आमदार हरीश पिंपळे यांच्या हस्ते स्वर्गीय माजी आमदार तुकाराम बिडकर यांच्या प्रतिमेला पूजन करून झाली. त्यानंतर वैजयंतीताई डोंगरदिवे यांनी माजी आमदार तुकाराम बिडकर यांच्या प्रतिमेला राखी अर्पण केली. पुढे उपस्थित बांधवांना वैजयंतीताईंनी राख्या बांधून बंधू बहिणीच्या नात्याचा सन्मान केला. यावेळी आमदार हरीश पिंपळे यांनी स्वर्गीय माजी आमदार तुकाराम बिडकर यांच्याशी जोडलेल्या आठवणींना उजाळा दिला. त्यांची मनोगत ऐकताना उपस्थितांचे डोळे पाणावले. या कार्यक्रमात मूर्तिजापूर पोलीस स्टेशनचे निरीक्षक अजित जाधव, कैलास महाजन, कमलाकर गावंडे, विष्णू लोडम, आनंद पवार, रुग्णसेवक रवी मार्कंड, राहुल गुल्हाने, सुधीर दुबे, भाजपा शहराध्यक्ष हर्षल साबळे, अमोल पिंपळे, एल डी सरोदे, संजय उमक, प्रतीक कुर्हेकर, श्याम वाळस्कर, प्रमोद पोळकट, पंचायत समिती सदस्य दादाराव किर्दक, प्रकाश वानरे, उद्योजक अनिल चावला, चंद्रकुमार हरजानी, जितेंद्र चंदवानी आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते गजानन बेलखेडे व किरण शिरसाट यांनी परिश्रम घेतले. Vidarbha Times प्रतिनिधी मोहम्मद शब्बीर, मूर्तिजापूर.